कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी धुळ्यात विना मास्क फिरणाऱ्यांवर धडक कारवाई केली जात आहे. मात्र जेथे जत्रेचं स्वरूप प्राप्त होतंय त्या ठिकाणी कारवाई का नाही, असा सवाल धुळेकर उपस्थित करून अशाही गर्दींवर निर्बंध घालावेत अशी मागणी जिल्हा प्रशासनास केली जात आहे. कोरोनाच्या वाढत्या संख्येला नियंत्रणात आणण्यासाठी Dhule जिल्हा प्रशासन, मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग याकडून अहोरात्र प्रयत्न केले गेलेत व यास यश येऊन रुग्णसंख्या कमीही झाली. यामुळे वरील प्रशासनाचं सर्वत्र कौतुकही होत आहे. मात्र सध्या असे काही ठिकाणे आहेत त्या ठिकाणी गर्दीचं प्रमाण असून कुठल्याच पद्धतीचा सोशल डिस्टन्सचं पालन नाही. पूर्णपणे सोशल डिस्टन्सचा फज्जा उडतोय. कालच आपले जिल्हाधिकारी महोदयांनी विना मास्क तथा गर्दीच्या ठिकाणांवर कारवाई करावी अशी माहिती दिली. मात्र आज काही बेजबाबदार नागरिकांतर्फे या आदेशाकडे दुर्लक्ष केलं गेलं. शासन प्रशासनाला सहकार्य न करता उलटपक्षी बेफिकीरच वागत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. Dhule देवपुरात भरणाऱ्या बुध बाजारात तर कोरोनाची भीती नसल्याचं चित्र होतं. मस्त आणि बिनधास्त नागरिक होते. जर असं चित्र असेल तर कोरोनाच्या दुसऱ्या लाटेस आमंत्रण दिल्याचं समजावं लागेल. आजच्या बुध बाजारात तर विक्रेत्यांतर्फे देखील कुठलीच उपाययोजना केली गेली नसल्याचं दिसलं. मस्त आणि बिनधास्त राहून आपल्या मालाची विक्री केली. त्यामुळे कोरोनाचा प्रादुर्भाव खरंच रोखायचा असेल तर अशा होणाऱ्या गर्दीच्या ठिकाणांवर उपाययोजना कराव्यात अशी मागणी धुळ्यातील सुज्ञ नागरिक करत आहेत.